नमस्कार, मी तनया. न्यूज अनकटच्या टॉप 15 मध्ये आपलं स्वागत. पाहूया देश विदेशातील काही महत्त्वाच्या घडामोडी. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी बिकानेरमध्ये ऑपरेशन सिंदूर बाबत मोठा संदेश दिलाय. त्यांनी म्हटलंय की हे ऑपरेशन फक्त सैन्य कारवाई नसून भारताच्या सामरिक इच्छाशक्तीचं प्रतीक आहे. आतंकवादाविरुद्ध सीमापलीकडेही कारवाई करणारा हा नवा भारत आहे. सिंदूर बारूदमध्ये बदलते असा सशक्त संदेश त्यांनी दिलाय. जेडीयूचे खासदार संजय कुमार झा यांच्या नेतृत्वाखालील सर्वपक्षीय शिष्टमंडळ टोकियो, जपान येथे पोहोचलेत. ऑपरेशन सिंदूर आणि दहशतवादाविरुद्ध भारताच्या सततच्या लढाईचे प्रदर्शन करण्यासाठी हे शिष्टमंडळ जपान, इंडोनेशिया, मलेशिया, कोरिया प्रजासत्ताक आणि सिंगापूरला भेट देणार आहेत. अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांनी पुन्हा एकदा भारत आणि पाकिस्तान यांच्यातील संघर्ष संपवण्याचे श्रेय स्वतःकडे घेतले. तसेच ट्रम्प यांनी पुन्हा एकदा दोन्ही देशांमधील तणाव कमी करण्यासाठी व्यापाराच्या चर्चेतून तोडगा काढण्यात आल्याचा दावा केलाय. परराष्ट्रमंत्री डॉक्टर एस जयशंकर यांनी काल कोपनहेगन येथे डेन्मार्कचे उद्योग, व्यवसाय आणि आर्थिक व्यवहार मंत्री मॉर्टेन बोडस्को यांची भेट घेतली आहे. त्यांनी सहकार्याचे विद्यमान क्षेत्र अधिक दृढ करण्यावर आणि नवीन शक्यतांचा शोध घेण्यावर चर्चा केली आहे. सुरक्षा दल आणि दहशतवाद्यांमध्ये आज सकाळी जम्मू आणि काश्मीरच्या किश्तवाड जिल्ह्यातील चत्रूच्या सिंहपोरा भागात चकमक सुरू झाल्याची घटना समोर आली आहे. पोलीस सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जैश ए मोहम्मदचे 3 ते 4 दहशतवाद्यांना या भागात घेरण्यात आल्याचं सांगण्यात येते. आता यापैकी 2 दहशतवाद्यांना ठारही करण्यात आले. निमलष्करी दलांनी संयुक्तपणे केलेल्या शोध मोहिमेनंतर या दहशतवाद्यांना घेरण्यात आलं होतं. रशियातील भारताचे राजदूत विनय कुमार यांनी मॉस्को येथे स्ट्रॅटेजिक कम्युनिकेशन या आंतरराष्ट्रीय परिषदेच्या पूर्ण सत्राला संबोधित करताना देशाच्या दळणवळण उद्योगातील कामगिरीवर प्रकाश टाकलाय. काल राजदूतांनी मानवी संस्कृतीत संवादाची भूमिका आणि महत्त्व आणि आधुनिक तंत्रज्ञानामुळे संवाद कसा बदलला याबद्दल ते बोलले. नेपाळने अर्थशास्त्रज्ञ डॉक्टर बिस्वनाथ पौडेल यांची नेपाळ राष्ट्र बँकेचे 18वे गव्हर्नर म्हणून नियुक्ती केली आहे. राष्ट्रीय नियोजन आयोगाचे माजी उपाध्यक्ष सरन्यायाधीश प्रकाश मान सिंह राऊत यांच्या उपस्थितीत त्यांनी शपथ घेतली आहे. परराष्ट्र मंत्री एस जयशंकर यांनी अमेरिकेच्या भूमिकेबद्दल, विशेषतः राष्ट्राध्यक्ष DonaldTrump यांच्या भारत आणि पाकिस्तानमधील युद्धबंदीच्या मध्यस्थीच्या दाव्यांबद्दलच्या प्रश्नांना उत्तर देताना स्पष्ट केले की 10 मे रोजी झालेला समझोता हा नवी दिल्ली आणि इस्लामाबादमधील थेट वाटाघाटींचा परिणाम होता. तसेच भारत पाकिस्तान युद्धबंदी द्विपक्षीय होती असे त्यांनी स्पष्टपणे सांगितले.
आज पहाटेच ग्रीक बेटांच्या क्रेटवर 6.1 तीव्रतेचा भूकंप झालाय आणि तो एजियन समुद्रातही जाणवलाय, परंतु नुकसान झाल्याचं अजूनही वृत्त नाहीये. अथेन्सच्या जिओडायनॉमिक्स इन्स्टिट्यूटनुसार बेटापासून सुमारे 55 किलोमीटर पर्यंत उत्तरेस हा भूकंप झालाय, जो समुद्र तळाखाली 37 किलोमीटर खोलीवर आहे. अमेरिका आणि इराणमधील अप्रत्यक्ष चर्चेचा पाचवा टप्पा उद्या रोममध्ये होणार आहे, अशी ओमानचे परराष्ट्र मंत्री यांनी घोषणा केली आहे. एप्रिलपासून आतापर्यंत 4 टप्प्यात चर्चेचं आयोजन करण्यात आलं होतं. 3 मस्कतमध्ये आणि 1 रोममध्ये अशा चर्चा होणार होत्या. इराणच्या अणु कार्यक्रम आणि अमेरिकेच्या निर्बंधांवरील रखडलेल्या राजनैतिकतेला पुनरुज्जीवित करण्याच्या उद्देशाने झालेल्या या चर्चेचं आयोजन ओमानकडून केलं जात आहे. श्रीलंकेतील भारताचे उच्चायुक्त संतोष झा यांनी भारताच्या संसदीय संशोधन आणि प्रशिक्षण संस्थेत आठवडाभर चालणाऱ्या क्षमता बांधणी कार्यक्रमासाठी नवी दिल्लीला जाणाऱ्या 24 श्रीलंकेच्या प्रतिनिधींची भेट घेतली आहे. शिष्टमंडळात उपसभापती डॉक्टर रिझवी सलीह, विविध पक्षांचे 20 संसद सदस्य आणि महासचिवांसह श्रीलंकेच्या संसदेचे 4 वरिष्ठ अधिकारी यांचा समावेश आहे. पहलगाम येथे झालेल्या घातक दहशतवादी हल्ल्यानंतर पाकिस्तानमधील दहशतवादी ठिकाणांविरुद्ध स्वसंरक्षणात्मक कारवाई करणे भारताचे पूर्णपणे न्याय्य आहे, असे अमेरिकेचे माजी राष्ट्रीय सुरक्षा सल्लागार जॉन बोल्टन यांनी म्हटलंय. भारताच्या दहशतवाद विरोधी प्रयत्नांना अधोरेखित करण्यासाठी आणि ऑपरेशन सिंदूरबद्दल आंतरराष्ट्रीय समुदायाला माहिती देण्यासाठी भारताच्या जागतिक राजनैतिक पुढाकाराचा एक भाग म्हणून शिवसेना खासदार श्रीकांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली बहुपक्षीय संसदीय शिष्टमंडळ आज सकाळी अबुधाबी येथे पोहोचले. युएईच्या फेडरल नॅशनल काउन्सिलचे सदस्य अहमद मीर खुरी आणि युएईमधील भारतीय राजदूत संजय सुधीर यांनी शिष्टमंडळाचं अधिकृत स्वागत केलंय. दरवर्षीप्रमाणे यंदाही Aishwarya Rai Cannes film festival 2025 मध्ये उपस्थित राहिली आहे. रेड कार्पेटवर तिच्या लुकनं सर्वांचंच लक्ष वेधून घेतलंय. साऱ्यांच्या नजरा तिच्यावर खिळल्यात. कान्स सुरू झाल्यापासून चाहते तिच्या आगमनाची वाट पाहत होते. अखेर तिची एंट्री झाली आहे. तिच्या सौंदर्याची आणि स्टाईलची जोरदार चर्चा सुरू आहे. तिचे फोटो आणि व्हिडिओ सोशल मीडियावर व्हायरल होत आहेत. जर्मनीतील सुहल येथे सुरू असलेल्या आंतरराष्ट्रीय shooting sport federation junior world कपमध्ये नेमबाज कनकने भारताला पहिले सुवर्ण पदक मिळवून दिले. गेल्या वर्षी लिमा येथे झालेल्या ज्युनियर वर्ल्ड चॅम्पियनशिपमध्ये रौप्य पदक विजेत्या कनकने महिलांच्या 10 मीटर एअर पिस्तूल फायनलमध्ये 239 गुण मिळवत सुवर्ण पदक जिंकले होते. आणि या बातमीसह वेळ झाली आहे टॉप 15 मध्ये इथेच थांबायची. तोपर्यंत पाहत राहा news uncut.